मित्रांनो, suruchi adarkar आणि पियुष रानडे या दोघांनी सात डिसेंबर रोजी लग्न करत चाहत्यांना चकित केले होते. लग्नाचे काही फोटो शेअर करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली होती. मात्र आता लग्नानंतर सुरुचीने छोट्या पडद्यावर कमबॅक केले आहे. सध्या ती सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत दिसतंय. मात्र आता लग्नानंतर तिच्या आयुष्यात काय बदल झाला याचा खुलासा सुरुचीने केला आहे. नुकतीच सुरुची अडारकरने ई टाइमच्या दिलेल्या मुलाखतीत सांगितले की लग्नानंतर माझ्या आयुष्यात खूप बदल झाला आहे. आधी मी शूट संपवायचे आणि थेट घरी जायचे. माझी आई इतर गोष्टींची काळजी घ्यायची. मात्र आता मला सगळ्या गोष्टी स्वतः कराव्या लागतात. या सगळ्यात पियुषची मला खूप मदत होते. तो माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो. आम्ही आमच्या घरातली कामे वाटून घेतली आहे. आता मी घरातील सामान खरेदी करत आणते, घरातली इतर सगळी कामे करते. लग्नानंतर माझ्या आयुष्यात अनेक बदल झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला suruchi adarkar आणि पियुष रानडेची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.